नमस्कार मुलांनो. आज आपण कोणांचे तीन प्रकार शिकणार आहोत. सगळ्यात आधी जो आहे तो आहे काटकोन, त्यानंतर येतो लघुकोन. लघुकोन म्हणजे काय रे? अगदी छोटा कोन. आणि तिसरा प्रकार त्याचा विशाल कोन. हां, विशाल कोन, विशाल म्हणजे काय? मोठा, मोठा कोन. आता आपण आपल्या हातांच्या बोटांच्या साह्याने ते दाखवूया. रेडी? सगळे रेडी? हाय, व्हेरी गुड. चलो, काटकोन, काटकोन दाखवा सगळे. काटकोन, काटकोन. कुठला कोन दाखवला तुम्ही मला? Very good. काटकोन म्हणजे 90 अंशाचा कोन. किती? 90 अंशाचा कोन. आता मला लघुकोन दाखवा. लघुकोन कुठला कोन आहे आरुषी? कुठला कोन दाखवला तुम्ही? लघुकोन म्हणजे अगदी छोटा कोन. लघुकोन म्हणजे अगदी छोटासा कोन. Very good. आता तिसरा प्रकार कुठला सांगितला मी? कोणता? विशाल. विशाल म्हणजे काय? विशाल म्हणजे काय? मोठा. 90 अंशापेक्षा मोठा असणाऱ्या कोणाला काय म्हणतात? विशाल कोन. काय म्हणतात? विशाल कोन. विशाल कोन म्हणतात. आता मला सगळ्यांनी विशाल कोन दाखवा बोटांच्या साहाय्याने. दाखवा विशाल कोन. थोडीशी मोठी रेष येते त्याची काटकोनापेक्षा, थोडा तिरका होतो, तिरपा. बरोबर, विशाल कोन. आता मी जो सांगेल तो कोन दाखवायचा हा तुम्ही क्रमबाह्य. ठीक आहे. आता लघुकोन, लघुकोन दाखवा सगळ्यांनी. Very good. काटकोन, काटकोन एल आकारात जो तयार होतो तो काटकोन. आणि विशाल कोन, विशाल कोन. Very good. काटकोन, काटकोन, लघुकोन, लघुकोन, विशाल कोन, काटकोन, लघुकोन, लघुकोन, विशाल कोन, विशाल कोन. शाबास. आता तीन प्रकार मला परत एकदा सांगायचे तुम्ही. काटकोन कुठला दाखवला तुम्ही मला आता? हा, हा. लघुकोन कुठला आहे हा? लघुकोन. लघु म्हणजे छोटा कोन, लघु म्हणजे छोटा. आणि विशाल कोन? Very good. शेवटचा कुठला कोन दाखवला तुम्ही शिफा? विशाल कोन. कोणता दाखवला? विशाल कोन. शाबास. टाळ्या वाजवा एकदा. छान.